विधानसभा निवडणुकीतले धक्कादायक निकाल महाविकास आघाडीसाठी आणि महायुतीमध्ये जल्लोष. पण या निकालानंतर राष्ट्रवादी Congress पक्ष शरद पवार गटाचे सर्वेसर्वा आणि महाविकास आघाडीचे तारणहार शरद पवार यांनी मात्र कोणतीही तात्काळ प्रतिक्रिया दिली नव्हती, कारण केवळ 10 आमदार त्यांना निवडून आणता आले होते आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 10 उमेदवार उभे केले आणि 8 खासदार त्यांनी जिंकून आणले होते. शरद पवारांचा पक्ष इतका रसातळाला का गेला या निवडणुकीमध्ये याची कारणमीमांसा शरद पवार स्वतःच करत राहिले आणि त्यांनी 3 महत्त्वाची कारणं सांगितली आहे 24 तास उलटून गेल्यानंतर. नमस्कार, मी MANOJ BHOYAR, MANOJ BHOYAR OFFICIAL या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत मी करतोय. शरद पवार यांनी 3 महत्त्वाची कारणं सांगितली आहे. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही आश्चर्यकारक निकाल लागले आणि भाजपला सुद्धा 132 जागांची अजिबात अपेक्षा नसताना तसं जर म्हटलं तर त्यांनाही आनंदाचा धक्का बसला होता. धक्के सर्वांनाच बसले, पण शरद पवारांना सर्वात मोठा धक्का बसला आणि शरद पवारांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात कष्ट विधानसभेच्या निवडणुकीत घेतले होते, जसे त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीत घेतले. स्वतःच्या पक्षाचा अजेंडा वेगळा ठेवला आणि इतकं सगळं कॉन्सन्ट्रेशन निवडणुकीवरून करून मॅन टू मॅन मार्किंग उमेदवारांचं करून सुद्धा पवारांच्या हाती मात्र 10 आमदार लागलेले आहेत. शरद पवारांनी 3 महत्त्वाची कारणं सांगितली आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे लाडकी बहीण योजना. ज्या लाडकी बहीण योजनेचा फायदा किती होईल याबाबत अनेक लोक संभ्रमात होते, अनेक लोक आश्चर्य व्यक्त करत होते, अनेक लोकांची वेगवेगळी मतं होती. खास करून महाविकास आघाडीच्या नेत्यांचं असं म्हणणं होतं की लाडकी बहीण योजना ही फसलेली आपल्याला दिसेल, लाडक्या बहिणी या योजनेचा लाभ तर घेतील पण लाडक्या बहिणी महाविकास आघाडीलाच मतदान करतील असा दावाही त्यांनी ठोकला. प्रत्यक्षात आता लाडकी बहीण योजनेनं महायुतीला तारलेलं आहे. आणखी त्यांच्या विजयात वेगवेगळ्या घटकांचा समावेश आहे, पण तरी सुद्धा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आपल्याला स्पष्टपणे दिसतं की लाडकी बहीण योजना आणि त्यातून मिळालेलं यश हे महाविकास आघाडीच्या नेत्यांना सुद्धा मंजूर आहे, शरद पवारांना सुद्धा मंजूर आहे. शरद पवार यांचं म्हणणं आहे की लाडकी बहीण योजनेला खूप भरभरून प्रतिसाद दिला, पण साधारणतः 4.5 कोटी महिला मतदार महाराष्ट्रामध्ये आणि 4.5 कोटी महिला मतदार असताना 2.5 कोटी महिलांपर्यंत ही योजना पोहोचवण्याचा प्रयत्न केला. उद्दिष्ट तेवढंच होतं, ते पूर्णपणे 2.5 कोटीचा हा आकडा त्यांना पार करता आला नाही. पण तरी सुद्धा येत्या निवडणुकीमध्ये ही येत्या म्हणजे पुढच्या सरकारमध्ये सुद्धा ही योजना सुरू राहील असा दावा त्यांनी केल्यामुळे आता सुद्धा आपण तो लाभ घ्यावा आणि पुढचा लाभ मिळो न मिळो या सरकारच्या पाठीशी आपण जर राहिलो तर तो सुद्धा आपल्याला लाभ मिळेल असा अंदाज मतदातांचा दिसतो. दुसरं एक महत्त्वाचं मत त्यांनी मांडलेलं आहे, कारण लाडकी बहीण योजनेच्या यशाला या निवडणुकीतल्या कुणीही नाकारू शकत नाही. त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुद्धा सत्ताधारी आमदारांच्या नेत्यांच्या हो मध्ये हो मिसळलेला आहे. म्हणजे त्यांचं दोघांचंही मत, दोन्ही आघाडी आणि युतीमधल्या नेत्यांचं मत लाडकी बहिणीच्या योजनेच्या बाबत एकच आहे. पण धार्मिक ध्रुवीकरणाचा महत्त्वाचा मुद्दा शरद पवारांनी सांगितला की हे महत्त्वाचं कारण होतं. शहरी भागामध्ये धार्मिक ध्रुवीकरण झालं, त्याचा फायदा महायुतीला झाला, खास करून भाजपला झाला. कटेंगे तो बटेंगे या भाजपच्या योगी आदित्यनाथ यांनी दिलेल्या नाऱ्यावर पंकजा मुंडे, अशोक चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील, अजित पवार यांनी असहमती दर्शवली आणि याचा फटका आपल्याला बसू शकतो असंही म्हटलेलं आहे. ही जाहीर घोषणा त्यांना अजिबात पसंत पडली नव्हती, तरी सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी धार्मिक ध्रुवीकरणाच्या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेतली आणि त्याचा त्यांना थेट फायदा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एक है तो सेफ है असं म्हणत नरेंद्र मोदी यांनी कटेंगे तो बटेंगे या कडव्या जाहीर घोषणेला पातळ करण्याचा प्रयत्न केला आणि तरी सुद्धा हिंदूंनी एकत्र यावं मुसलमानांच्या विरोधामध्ये असा त्यातनं एक संदेश देत धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा भाजपनं प्रयत्न केला. हे एक महत्त्वाचं कारण. आणि तिसरं महत्त्वाचं कारण पवारांनी सांगितलेलं आहे की पैशाचा अमर्याद वापर झाल्याचा त्यांच्या उमेदवारांनी त्यांना सांगितलेलं आहे. पण शरद पवार थेट तसा आरोप करत नाही की पैशाचा वापर हा भाजपनं केलेला आहे. पैशाचा वापर प्रत्येक सत्तेमध्ये सत्ताधारी विरोधक हे करतच असतात. जे सत्तेत असतात ते जास्त मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर करतात आणि त्यामुळे अर्थकारणी या निवडणुकीला म्हणजे अर्थकारणाचा एक वेगळा मुद्दा या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसला आहे. पण तरी सुद्धा त्यांच्या उमेदवारांनी त्यांना असं सांगितलं की पैशाचा अमर्याद वापर झालेला आहे. म्हणजे पवार एकीकडे सांगताना थेट आरोप करत नाही, थेट भाष्य करणं टाळतात, पण आडून आडून सुद्धा काही गोष्टी त्यांना सुचवायचं असतात, पण त्यासाठी आधार ते त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा आणि हरलेल्या उमेदवारांचा घेतलेला आहे. मतं खरेदी केली आहेत का हा सुद्धा एक प्रश्न त्यांनी उपस्थित केला, पण त्यांनी थेट बोलणं टाळलेलं आहे की मतं खरेदी केलेली आहेत. कारण मतं खरेदी केलेली असं म्हटलं तर अनेक गोष्टी तुम्हाला पुराव्यानिशी ते सिद्ध करावं लागतं आणि निवडणुकीच्या याच्यामध्ये यात मग निवडणूक आयोगही इंटरफिअर करू शकतो. आणि म्हणून त्यांनी असं म्हटलं की मतं खरेदी केली गेली आहे का याचाही आपल्याला तपास करावा लागेल. म्हणजे एक वेग आरोप शरद पवारांनी केलेला आहे. त्यानंतर काही EVM machine या गुजरातमधून आणल्या गेल्या आणि त्यांनी सर्व खेळ केला असं त्यांना आडून आडून सुचवायचं आहे, पण याबाबत कोणतीही माझ्याकडे माहिती नाही. ही कार्यकर्त्यांनी माहिती दिली, ही ऐकीव माहिती आहे, उपलब्ध माहिती आहे किंवा या माहितीवरती आपल्या राज्यामध्ये चर्चा होते असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे आणि तो म्हणजे या EVM मशीनवर त्यांनी शंका घेतलेली आहे, पण या निकालाच्या विरोधात ते अजिबात कोर्टात जाणार नाही आहे हे त्यांनी स्पष्ट केलं. हा लोकांचा मॅन्डेट आहे, तो आपण स्वीकारला गेला पाहिजे, पण तरी सुद्धा EVMवर त्यांनी शंका व्यक्त केलेली आहे. छोटी राज्य ही Congress आणि इंडिया आघाडीतल्या मित्रपक्षांना ती जाईल, त्यांची सत्ता तिथे राहील असा त्यांचा भाजपचा प्रयत्न असं शरद पवारांनी म्हटलं. पण मोठी राज्य, महाराष्ट्रासारखी राज्य, मोठी राज्य ही आपल्याकडेच राहावी असा त्यांचा पूर्ण प्रयत्न असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. बरं, मला एक सांगा की भाजपनं छोटी राज्य आपल्या इतरांकडे म्हणजे विरोधकांकडे आणि मोठी राज्ये आपल्याकडे ठेवायची अशी जर भूमिका घेतली असेल आणि अशी जर त्यांची स्ट्रॅटेजी असेल तर यातून पवारांना हे सुचवायचं आहे की EVMचा कुठेतरी खेळ होतोय, EVMच्या बाबतीत शंका पुन्हा एकदा उपस्थित केल्या जात आहेत आणि खास करून महाविकास आघाडीचे नेते संजय राऊत यांच्यासारखे नेते त्यावर संशय व्यक्त करतात आणि हा निकाल आम्हाला अमान्य असं म्हणतात. पण शरद पवारांनी ही जी काही महत्त्वाची तीन कारणं सांगितली आणि चौथं EVMच्या संदर्भातलं हे कारण सांगितलेलं आहे, हे शरद पवार यांच्यासारख्या जाणत्या नेत्याला, या वयात काम करणाऱ्या नेत्याला ही उमगलेली तीन महत्त्वाची कारणं आहेत, ती आपण गांभीर्याने घेण्यासारखी आहे. दुसरा, शरद पवार असं म्हणाले की आता हा मॅन्डेट आहे जनतेचा, आपल्याला स्वीकारलं पाहिजे आणि आम्ही नव्या उत्साहानं लोकांमध्ये जाऊ, लोकांमध्ये काम करू. आणि हे काम शरद पवारांनी पक्ष फुटल्यानंतर आवर्जून केलेलं आहे. पक्ष फुटला म्हणून ते नाउमेद झाले नाही, त्यांच्या मनामध्ये निराशेचं मळभ दाटलं नाही. उलट पक्ष चिन्हाचा, पक्षाचा आणि फुटलेल्या आमदारांचा काहीही विचार न करता त्यांनी आपली वेगळी रणनीती आखली आणि त्याचा थेट फायदा त्यांना लोकसभेत झाला. पण विधानसभे मात्र महाविकास आघाडीचा जसा धुव्वा उडाला त्यात शरद पवारांच्या पक्षाचाही खूप मोठा धुव्वा उडालेला आपण पाहतोय. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? आपण Manoj Bhoyar official YouTube official, Manoj Bhoyar official या माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुमची प्रतिक्रिया नोंदवा आणि यासोबतच बेल आयकॉनवर बटन दाबून तुम्ही या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवू शकता आणि सबस्क्राईब करू शकता. खूप खूप धन्यवाद प्रेक्षकांचे.